अरे बापरे, झालं झालं. नाही रे पिलू, नाही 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 नाही. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर माझ्या ब्लॉगमध्ये बघा, आज दिदी आले पहिल्यांदाच आणि आम्ही कुठं चाललोय?
बाळाचे कान टोचायला.
तर काल आपल्या छुटकूचं बारसं झालेलं आहे आणि आपण तिच्याच कान टोचला जाणार आहे नवा रस्त्यावरती. काय चाललंय छुटकूचं इकडं बघा,
मनगटी.
तिच्या मनगड्या काढल्या होत्या आंघोळ करताना.
नाही बाबा, वरचं
आणि छुटको बघा छान अशी रेडी झाले मस्त. बाबा तिला मनगड्या घालतात आहे.
अगं माझ्या तरी एवढ्या पाखरा.
बाबा केस
काय करू?
निघाले बघा तुमच्या हातावर केस बोटावर.
चला चला, गाडी आलेली आहे,
चला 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 चला,
चला बसा.
ती पिशवी दे ना याची.
घेतल्या दिदी, घेतल्या ना पिशवी? त्यात नाही, पुढं पुढं ठेवू तरी. आजा काकाचं काय चाललंय बघा, सोयाबीनचं गटूळ घ्यायचं चाललंय. तर चला गाईज, आता आपण जाऊया नवा रस्त्यावरती. चला बाय बाय. छुटको बघा कशी झोपल्या शांत आंघोळ करून. गणपती बाप्पा.
मोरया.
चला गाईच, भेटूया आता नवा रस्त्यावरती आपण. हेच बघा, ही आमची आहे कोयना माई आणि पाणी किती आलंय बघा भरपूर असं. मंदिराला टेकाय गेले खाली. आणि ह्या साईडला जो बघताय तो नवीन पूल बांधलेला आहे आमच्या कोयना माईवरती. दुसरा पूल आहे नवीनवाला आणि आपण चाललोय आता जुन्या पुलावरून. छुटको बघा अजिबात जागी होणार नाही आता. जेव्हा कान टोचतील ना तिचे तेव्हा तेवढी मोठ्याने रडेल. काय गं ज्योती?
हो.
इकडं आत्तू बघा, आत्तू तर काय बोलतच नाही, आत्तू शांत बसल्या. कसं झालं बारसं? काय नाही,
चांगलं झालं.
तोंड काय लपवायचं मग, चांगलं झालं. कोणसा आप कोलगेट इस्तेमाल करते हो?
करते, तुला काय करायचंय?
दंतमंजन,
Colgate branded brand.
Vithoba दंतमंजन.
नाही नाही, कोलगेटच.
त्यात आम्ही चाललोय सोनारच्या दुकानामध्ये बघा, लक्ष्मी ज्वेलर्स, नवा रस्ता. चला चला चला.
अरे बाप.
आलं का पिल्लू?
ब्लॉग पण काढा दादा.
हा
बाळाचं कान टोचताना मिनी ब्लॉग काढ.
मिनी ब्लॉग नको, लॉंग ठीकच आहे. चला चला. ह्या घ्या मोद्या, बारीकच आहेत, आहेत ना साईज बरोबर? उठते का नाही आता? का तिला डायरेक्ट रडणारच डायरेक्ट.
तो उठव तिला
उठवायची.
का नाही उठवायची?
उठवायची ना.
रडली तर बघ मग. नाव काय ठेवलंय?
साईशा.
चला आता लई झोप झाली, उठा आता.
स्ट्रॉंग आहे.
तर गाईज, आपण आता नवीन मुद्या घेतलेला आहे चुटकोसाठी, कारण जुन्या जुन्या मुद्या खूपच शॉर्ट होत्या, छोट्या, ज्या की एकदम नाही का कानाबरोबर बसणार होत्या.
छुटको.
त्याच्यामुळे नवीन मुद्द्यात आपण घालतोय.
ज्वेलरचं नाव पण सांग.
रडणार ना? रडेल. रडा आता थोडंसं, चालतंय.
मान धरा फक्त.
मान पकड तिची, मान पकड.
चिनू माझं नारायण स्ट्रॉंग आहे माझी बेबी.
हलवू नका, हलवू नका.
अरे बापरे, नाही रडलं काय रे?
स्ट्रॉंग आहे ते, है ना चिनू?
स्ट्रॉंग आहे चुटको, स्ट्रॉंग आहे.
माझ्यासारखी.
आज तू रडवे, माझ्यासारखे स्ट्रॉंग आहे.
तुमच्यासारखी.
बघ पोरगी माझ्या रडली का? बघ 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 कसं आहे, स्ट्रॉंग आहे पप्पासारखीच.
मम्मासारखी स्ट्रॉंग.
हो, तू लय स्ट्रॉंग माहीत आहे.
किशोर काकासारखं स्ट्रॉंग आहे ते.
मान तिची फक्त व्यवस्थित पकड.
सोडा सोडा असं.
हो पिल्लू,
झालं झालं,
थांबा एक मिनिट. फॅन लागेल.
एक तर झाले सक्सेसफुल. आता बघूया.
एवढं सगळं सांभाळून ठेवा, तुमच्या बाळाला काम येईल. झोपेत होते म्हणून तिला कळलं नाही है ना.
आता जागी आहे ना?
चला आता दुसऱ्या कानात टोचायचे. पिल्लू तयार आहेस का तू?
नाही.
रडायचं नाही हा, बी स्ट्रॉंग.
बघत्या बघ.
तुला काय होतं ज्योती?
मला नाही बघत बाबा.
इंजेक्शन सारखंच असते ते.
नाही रडली, रडली.
अरे बापरे, झालं झालं. नाही रे पिल्लू, नाही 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 नाही.
ओ. साईशा, काय काय?
दोन
ह्या, अरे बाप,
दोन गाला.
आत्ता आलं.
असं थोडं येणार.
झालं झालं चकुल्या, झालं. नाही रडायचं. अरे नार बापरे, नाही नाही नाही. अगं दवाखान्यातले इंजेक्शन सहन केलंस.
नाही नाही नाही.
अगं नाही.
थोडं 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 लावून.
झालं चकुला, झालं की ग?
ते लाव. नाही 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 नाही,
हा, नाही नाही.
थोडंसं ब्लड आलं ना, थोडंसं ब्लड आलं, थोडंसं ब्लड आलं. बर, नाही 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 नाही.
त्याला काय लावू नका.
हम्म.
सकाळी फक्त खोबरं तेल, खोबरं तेल लावायचं फक्त सकाळी.
आता त्याची कशी केअर करायची, काय लावायचं, किती दिवस?
2-4 दिवस लावलं ते होऊन जातं परत.
नाही नाही नाही.
बर बर, झालं झालं. उठून बस जरा, तिला घेऊन बस जरा उठून साईडला.
चला चला.
थांब थांब, बस खाली, खाली बस. बघू झालं की लगा डोळ्यातनं पाणी आलं वे?
डोळ्यातनं पाणी.
पहिले कसं काय रडलं नाहीस?
पहिलं ते जाणवत नाही ना, पहिलं जाणवत नाही, ते दुसऱ्यांदा कळतं बाबा आपल्याला टोचलंयच म्हणून आता.
पहिल्यांदा जाणवत नाही, दुसऱ्यांदा. बर, नाही. <laughs> झालं पिल्या, झालं झालं झालं.
हम्म.
तर मित्रांनो, आपण आज छुटकीचं कान टोचायसाठी नवरस्त्यावरती आलो होतो आणि तिचं कान ह्या काकांनी आपल्या टोचलेलं आहे. तर ज्वेलर्सचं नाव आहे लक्ष्मी ज्वेलर्स, नवा रस्ता, बरोबर चौकात आहे. तर आज छान प्रकारे त्यांनी कान टोचणी केली आपल्या छुटकोसाठी, तर त्यांना आपण श्रीफळ वगैरे देतोय. ठीक आहे, राम राम. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की अवश्य इथं भेट द्या लक्ष्मी ज्वेलर्स नवा रस्त्यावरती. तर मित्रांनो, ज्योतीला बसवलं बघा आतमध्ये आणि आम्ही चाललोय थोडं किरकोळ सामान आणायचंय, त्याच्यामुळे दिदीन मी चाललोय दुकानामध्ये कपड्याच्या. तर गाईच, आम्ही आता आलो इथं वडापाव खायला. दीदीला इथला वडापाव खूप आवडतो आणि ज्योतीला सुद्धा इथला वडापाव बघा पाठीमागे दिसतोय तुम्हाला. ज्योतीला सुद्धा वडापाव इथला आवडतो, त्याच्यामुळे आम्ही वडापाव इथं.
तुम्ही पण ट्राय करा, खूप भारी टेस्ट आहे याची.
सो आता वडापाव मी पार्सल घेणार आहे आणि घरी जाणार आहे. दीदीने बघा काय काय साहित्य घेते बाळासाठी.
बाळासाठी हे सगळं खरेदी केले आम्ही.
बाळासाठी पावडर वगैरे साबण वगैरे घेतलेलं आहे. आता ते लोक तिकडेच आहेत, आता आम्ही त्यांच्याकडे तिकडे जाणार आहे, तिथून डायरेक्ट मग घरी जाणार आहे, है ना.
हो.
तर गाईज बघू शकता वडापावचं प्रिपरेशन कसं चालू आहे आणि कढईमध्ये गरमागरम वडे सोडलेले आहेत. तर गाईज, पाऊस पडायला लागलेला आहे आणि आता आम्ही चाललोय बघा घरी. वडापाव वगैरे घेतलेला आहेत आम्ही पार्सल, हे बघा. आता जाऊन वडापाव पण खायचे आणि जेवायचं पण.
जेवायचंय पण.
तर चला आता घरी चाललोय आम्ही. तर बाळ कुठं बसले बघूया, पहिल्यांदा बाळाला घेऊया आणि काकाच्या गाडीमध्ये जाऊया. पिशवीमध्ये काय घेतले ओळख बरं, त्या पलीकडच्या इकडे बघ बरं, काय घेतले सांग.
वडापाव.
कोणाला पाहिजे वडापाव?
माझा उपवास आहे आज.
बापरे, कॅमेरा बंद झाला की जाऊन बसेल पहिल्यांदा वडापावची ताटली घेऊन पुढं. चला झोपले, झाक तिला, चल. बापरे केवढं पाणी.
धरून काढायचा. अजून काय गाडी बिडीचं होल्ड राहत नाही का?
पहिले वेळ नाही रडले पप्पा, दुसरं असली ओरडले की नाही.
अगं माझी आई तरी हा. आई.
मला काय मी कंट्रोल केलं, मी कंट्रोल.
रडायच लागले.
पुढनं घे जरा तिकडून.
हाय हाय, चला इथे चालतंय.
आमच्यात ना असं ह्याच्यात नेत नाही, म्हणजे असं म्हणतात की वर.
चला, पिल्लू आलेला आहे आता कान टोचून. चला घरात.
केलं की भाकरी तो लावला असं.
हो हो, केलं केलं. चला, पाऊस काय परत येतोय बहुतेक. तर गाईज, आता आपला कालचं फंक्शन वगैरे झालेलं आहे आणि आज चुटकोचे कान पण टोचून आणलेलं आहे. आता आपल्या चुटकोचं नाव साईशा वगैरे ठेवलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता आपण ब्लॉग संपूया. Bye bye.